मोहिनी, काय करताय तू?
मी काही नाही करत आहे, अशीच आहे बा खाली.
वहिनी मला सांगत होत्या की तुला पाणीपुरी खूप आवडते म्हणून. मी चाललो तिकडेच, चल ना तुला पण पाणीपुरी खाऊ घालतो.
नाही नाही, मी नाही खात पाणीपुरी आता. तसं पण मोसम काही चांगला नाही आहे, पाणी पावसाळ्याचे दिवस आहे. नाही, पाणीपुरी नाही खात मी आता.
ठीक आहे, पाणीपुरी खायला नको चालू, पण आता मोसम बघ ना किती चांगला आहे. चल ना लॉंग ड्राईव्हवर जाऊ ना.
नाही नाही, माझी इच्छा नाही आहे.
काऊन मोहिनी, मी तुला काही कोण म्हटलं तू नाही कोण म्हणतं?
नाही, माझी इच्छाच नाही आहे. अरे प्रेमभाऊजी तुम्ही? मी तर मोहिनी संग बोलायला आलती, तुम्ही बी इथंच आहे.
वहिनी, मी मोहिनीला विचारायला आलो होतो की मी बाहेर चाललो बुवा, तर चालतं का पाणीपुरी खायला, तुला खूप आवडते ना? ते नाही म्हणून राहिली. ते म्हणते पाणीपुरी नाही खायची आहे म्हणते. मी म्हटलं मग मोसम चांगला आहे बाहेर, आपण लॉंग ड्राईव्हवर जाऊ. ते बी नाही म्हणून राहिली ते.
काऊन मोहिनी, तुला तर पाणीपुरी खूप आवडते ना, जाय ना पाणीपुरी खायला. पाणीपुरी खायची नसेल तर लॉंग ड्राईव्हवर जाय. काऊन हे थोडे घुमून फिरून येतोय, मूड चांगलं होईन. नाही वहिनी, माझी मूड नाही आहे, मी नाही जात कुठं. तसं बी वहिनी तुम्ही मला म्हटलं होतं की चुटकीचा बड्डे होईपर्यंत थांब म्हणे, तर थांबली मी. आता झाला ना चुटकीचा बड्डे, आता जातो मी मुंबईला परत. तसं बी मी एक दोन जागी अप्लाय केलं होतं जॉबसाठी, माझा जॉब झाला फिक्स, जाते मी आता.
काय मोहिनी, तू जाणार आहेस?
हो हो जाते ना मी, इथं राहून पण काय आहे, जाते मी.
कोण मोहिनी, इथं मी नाही का? मी नाही आवडत तुला?
नाही रे, तू मला आवडतं, तू तर माझा चांगला फ्रेंड आहे, मी तुझ्याशी माझ्या सर्व गोष्टी शेअर करू शकते. काऊन मोहिनी अचानक जायची गोष्ट काऊन करताय तू? नाही मी तर खूप दिवसाची चालली होती ना, तुम्हीच म्हणत होत्या की आता चुटकीचा बड्डे आहे, थांबून जाय थांबून जाय, म्हणून मी थांबली होती. आता झाला ना बड्डे, आता जाते मी.
बरं ठीक आहे, तुला जायचंच आहे तर जातो.
अरे प्रेम भाऊजी कुठं चालले तुम्ही, कुठं चालले? थांबा ना, थांबा तर सही, खरी गोष्ट तर ऐका पहिले. काऊन मोहिनी काय झालं, तू प्रेम भाऊजीला असं नाराज काऊन केलं? नाही वहिनी, मी ना कोणाला नाराज नाही केलं, मी जाणार आहे एवढंच सांगितलं. तुला माहीत आहे ना प्रेम भाऊजी तुला किती प्रेम करते, तर तरी तू त्याला अशी नाराज करू राहिली. ते खरोखरमध्ये तुझ्यावर खरं प्रेम करतात, तू काऊन समजून नाही राहिली? वहिनी मी ना पहिलेच तुम्हाला सांगितलेलं आहे ना मी अशी काऊन करू राहिली म्हणून. पहिले मला धोका भेटलेला आहे, त्याच्याच्यानं आता मला कोणावरच भरोसा नाही आहे, म्हणून मला प्रेमाच्या चक्करमध्ये पडायचं पण नाही आहे. पण मोहिनी तुला प्रेम भाऊजीसारखा पोरगा भेटीन नाही बरं डबल. तू प्रेम भाऊजीला समजून नाही घेऊ राहिली, तू प्रेम भाऊजीला समजून तर घे, एक चान्स तर दे प्रेम भाऊजीले. वहिनी एक बार प्रेम करून मी फसलेली आहे, मला आता परत प्रेमाच्या चक्करमध्ये नाही पडायचं आहे. आता फक्त मला माझ्या करिअरवर फोकस करायचा आहे. प्रेम भाऊजी तुला काय म्हणते, तुझं करिअर सोडायला म्हणत आहे का? तुझ्या करिअरवर बी फोकस कर, पण प्रेम भाऊजीला ते एखादा चान्स दे. पण वहिनी मला एवढा मोठा एक बार धोका भेटलेला आहे, परत मी त्याच मार्गावर जाणार का? मला माहिती आहे की या मार्गावरून मला धोका भेटलेला आहे, मी परत त्याच मार्गावर जाणार का? वहिनी मला माहीत झालं सर्व माणसं सारखे असतात, माहीत झालं मला. तुला कसं माहीत झालं की प्रेम भाऊजी खरे नाही आहे खोटे आहे म्हणून? तू त्यांना चान्सच तर नाही देत आहे, त्यांच्या संग राहशील, बोलशील, फिरायला जाशील तेव्हा तुला माहीत पडेल ना की प्रेम भाऊजी कशी आहे म्हणून. ते त्यासोबत किती गुलामेलाचा प्रयत्न करत आहे, तू त्यांना काही प्रतिसादच नाही देत आहे, तर ते बी काय करतील? तू एक बार प्रेम भाऊजीवर भरोसा तर ठेव मोहिनी, मला माहिती आहे प्रेम भाऊजी तुझ्या भरोसा कधीच नाही तोडतील, कधीच नाही तोडतील तुझ्या भरोसा. काय करू वहिनी मी, काय करू? मी खूप कन्फ्यूज आहो, खूप कन्फ्यूज आहो मी. कायच्याबद्दल कन्फ्यूज आहे एवढी? प्रेमला हो म्हणू का नाही म्हणू, मी याच्यामध्ये कन्फ्यूज आहो. मला माहीत आहे तू काऊन एवढी कन्फ्यूज आहे, तू दिमागानं विचार करू राहिली, तुझं मन काही म्हणते दिमाग काही म्हणते, तू दिमागाचं ऐकू राहिली म्हणून एवढी कन्फ्यूज आहे. एक बार मनानं विचार तर करून पाय. बस वहिनी आता परत मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आहे. मोहिनी तू हे कन्फ्युजन दूर करायचा काही ना काही आता उपाय काढायला लागेल मला, काही ना काही करावं लागेल आता, काही ना काही याच्यातून मार्ग काढावा लागेल. काय करावं काही समजून नाही राहिलं मला, ह्या मोहिनीचं आणि प्रेमचं काय करू काही समजत नाही आहे. मोहिनी ऐकायला तयार नाही आहे आणि काय करावं काही समजून नाही राहिलं.
बाप्पा ताई तुम्ही तर आत्याच्या जागेवर बसल्या बाप्पा, काय विचार करू राहिला एवढ्या? आत्याच्या जागेवर बसून मस्त वाटू राहिला बाप्पा तुम्ही. काही नाही हो, अशीच बसली. मी विचार करत होती की मोहिनी नाही का, प्रेम भाऊजी विचारत होती मोहिनीले की म्हणे पाणीपुरी खायला चाल म्हणे, मी चाललो म्हणे तिकडे. तर मोहिनी म्हणे नाही म्हणे, मला यायचं नाही आहे म्हणे. तर काय झालं ताई त्याच्यामध्ये, तिला नशीन खायची. अहो ते नाही, ते म्हणत होते की ते नाही म्हणत होती ना पाणीपुरी खायचं, तर ते म्हणे चाल म्हणे मोसम चांगला आहे म्हणे, लॉंग ड्राईव्हवर जाऊ म्हणे, तर ते तरी बी नाही म्हणे. पाय हो माय, प्रेम भाऊजी किती लाईक करतात बरं मोहिनीला, तरी मोहिनी त्यांच्या फिलिंगला समजतच नाही. हो ना व, तेच तर. ताई काय विचार करू राहिला बाप्पा एवढ्या, काय गोष्टी चालू आहे तुमच्या दोघीच्या? काही नाही ताई, असंच बोलत होतं. सांगा ना तुम्ही काय म्हणून राहिल्या? अहो ताई मी तुम्हाला सांगायला आली होती, माई दोस्ती नाही का ते मीना? कोणती व? तेच मीना ना, तिचं आता लग्न झालं ते. हो माय बाई तेच माय, ते आहे ना घुमायला गेली तिच्या नवऱ्यासोबत चिखलदराले. काय मोसम झाला बाई चिखलदराचा, लय मस्त मोसम झाला. माय चला ना आपण बी. हो ताई आपण पण चालता का चिखलदराले, मस्त मोसम झाला असेल चिखलदराचा आता. हो ना सुप्रिया ताई चला ना. विचार करायला लागेल आता, पण आपल्याला घेऊन कोण जाईल? कोण घेऊन जाईल म्हणते, आपले नवरे घेऊन जातील, अजून कोण घेऊन जाईल? पण आपले नवरे ऐकतील का आपल्याला घेऊन जाले? हो ना ऐकतील ना. आता आत्या कुठे आहे इथं? आत्या होती तर भेव होता की आता नाही जाऊ देईन, आता कल्ला करीन असं तसं. आता कुठे आहे आत्या इथं? आता जाऊ ना आपण, चला ना. हो ताई तुम्ही जीवन भाऊजीला एक बार म्हणून पहा ना, जीवन भाऊजीनं हो म्हटलं ना तर मग दीपकजी बी हो म्हणतात झाले, आणि विनोद भाऊजी बी काही मना नाही करू शकत, तेही हो म्हणतात. तुम्ही म्हणून तर पहा एक बार जीवन भाऊजीले. पण हो म्हणतील का होते? तुम्ही म्हणून तर पहा खरी, हो बी म्हणू शकतात ना. सुट्टी काढा म्हणा आणि चला म्हणा चार पाच दिवसासाठी चिखलदराले. ताई आपण आपल्यासोबत मोहिनीले आणि प्रेम भाऊजीले बी घेऊन जाऊ ना, ते बी मग थोडंसं वातावरण चेंज होईल तर काय सांगता येतं, मोहिनीचाही मूड बदलू शकते, मोहिनी बी प्रेम भाऊजीला हो म्हणू शकते, ताईला बी दोघाला बी घेऊन जाऊ आपण. अय हो मी आता तोच विचार करत होती काय करू काय करू. हे आयडिया चांगली आहे, त्याला चिखलदऱ्याला घेऊन जाऊ आणि मग त्याचं मूड बी चेंज होऊ शकते आहे ना तिचं वातावरण पाहून. हो मी बी तेच म्हणत आहे, आता मोहिनीचं मूड चांगलं नाही आहे तर तिथं जाईन तर तिचं मूडही चेंज होईल, वातावरण बदलीन ना तर तिला चांगलं वाटेल. हो ताई मला असं वाटते. मी तेच म्हणत आहे, आता नाही आहे त्याचा फायदा उचलून घ्या, चला येऊ चिखलदरा घुमून. आत्याचं काही खरं नाही आहे, आता काही जास्त दिवस थांबणारी नाही आहे तिथं, आता कधी बी येऊ शकते, म्हणून म्हटलं लवकर चला आणि लवकर वापस बी यायचं आहे आपल्याला. का हो, हे तर सर्व बरोबर आहे, पण मामाजी मामाजी म्हणतील नाही का घुमायला चालले काही? नाही हो मामाजी काही नाही म्हणत, मामाजी चांगले आहे, मामाजीला एक बार म्हटलं आपण ना तर ऐकतात मामाजी. हो तेही आहे, मामाजी ऐकतात, मामाजी काही नाही म्हणत, आपण चला. तुम्ही म्हणा तर खरी आहे हां, जीवन भाऊजीला म्हणून तर पा. बरं आज संध्याकाळी उद्या ताईले ड्युटी येऊन म्हणतो मी ताईले की चिखलदरा घुमायला चला म्हणून. ताई जीवन भाऊजी आले ड्युटी होऊन की आम्ही दोघीजणी येतो, थोडंसं म्हणू लागायले की दादा चिखलदराले चला म्हणून. नाही पहिले मी एकटीच म्हणतो, आणि जर जीवनजीनं ऐकलं नाही तर मग तुम्ही दोघीजणी येसान म्हणाले, हां थोडं म्हणू लागजा मला. बरं ताई, पण तुम्ही जीवन भाऊजीले म्हणाच बा, म्हणा चला म्हणा चिखलदरा घुमाले. आता हाच चान्स आहे आपला कुठेही जायचा, नाही तर मग आपल्याला जायला नाही भेटेल. ठीक आहे ना, येऊ तर ते संध्याकाळी ड्युटीहून जीवनजीले. बरं ठीक आहे. बाई सुप्रिया काय विचार करू राहिली हो तू? बाई मी हाच विचार करू राहिली, आता मग सुना काय करत असते, काय करत असतील, मजा मारत असतील. आता तिला ताईला कोण आहे बोलायला तिथं, हडकेले ना धडकेले. आता घर बरोबर सांभाळलं पाहिजे बाई ताईनं, सांभाळतात त्या बरोबर. आता करतील त्या मनानं, जे ताईच्या मनात नाही आलं ते करतील आता. आता मनाच्या राण्या आहेत त्या. आता आता तू इथं आहे ना, त्याला तुला चांगलं वाटत असेल, बरी गेली म्हणेन ते.
हो बाई ना, तसंच वाटत असेल त्याला. त्या म्हणत असेल मागं किटकिट किटकिट लावून ठेवत जा हमेशा, बरी गेली. हो ते तर बरोबर आहे ना तुमचं. मी बोलतो ना ताईले थोड्या थोड्या गोष्टीवर, तर तिघीची लय जीवार येते. हो ताईले वाटते इथं राहिलीच नाही पाहिजे, गेली पाहिजे कुठं बी गावागिवाले. हो ना, पाय ना कशा करत होत्या, आता हे घेऊन जा, आता ते घेऊन जा. ताईले वाटलं लय दिवसासाठी चालली आहे, मग बम सामान द्या सोबत. हो माय बाई, निरा घरातून काढूनच द्यायच्या करत होत्या मला. आता जास्त दिवस नाही थांबत मी इथं, अं, चार पाच दिवस थांबतो मुश्किल ना, मग चाललं जातो घरी. हो पंचफुला, चार पाच दिवस थांबू आपण इथं, मग चाललं जाऊ. पंचफुला, कौसा काय गोष्टी करू राहिल्या हो? काही नाही बाई, अशाच गोष्टी करत होतो घरच्या. काय हो पंचफुला, काय घरचं टेन्शन घुरायली? सांभाळतात ना सुना घर, काय टेन्शन घुरायली घरचं निरा? मग टेन्शन नाही घेईन तर का सुनायले का मोकाट सोडून देईन का? काय कौसा, कोणती मोकाट सोडल्या तिनं सुना? अं, घरीच आहेत ना त्याच्या, कुठं गेल्या का त्या? घर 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 करतं माय बाई, आता इथं आली तर आता इथं मस्त राही ना आरामात. नाही बाई, काही टेन्शन नाही घेऊ राहिली मी तसं. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. हे घे चहा पे. हो द्या बाई चहा. काऊन हो बाई, तू काऊन चहा घेऊन आली? तू सून काय करू राहिली तर? तिला काऊन नाही सांगितलं चहा करायला? तू काय चहा घेऊन आली लगे? नाही ना हो कौसा, मग सुनीले जॉबला जायचं आहे ना, तिला उशीर राहिला. मग तिला म्हटलं राहू दे तू चहा राहू दे, मी चहा बनवतो, तू तयारी कर म्हटलं, ते तयारी करू राहिली. बाई तुला डोक्यात चढू राहिली बरं का सुनीले, लय डोक्यात चढू राहिली, एक दिवस तुला भारी जाईल. ऐक मायवाला, मग म्हणशील कौसा म्हणत होती, कौसाचं मी ऐकलं नाही. काय झालं, मी चहा बनवला तर ते तयारी करू राहिली, तिला जॉबवर जायचं आहे, उशीर राहिला तिले, मग ते चहा बनवत होती, मी म्हटलं राहू दे मी बनवतो चहा, त्याच्यात काय बाप्पा आपल्या घरात काम करायची कायची शरम नाही बे. नाही नाही शरमची गोष्ट नाही आहे, पण सुना तेच पाहतात, अं, सासू बनवते का चहा? बनवू दे. नाही हो बनवू राहिली होती ते, मीनच म्हटलं राहू दे चहा मी बनवतो. आता जा तुम्ही जॉबला. हो बाई जाय, अं, काही टेन्शन नको घेऊ, बाकीचं राहिलेलं काम मी करून देईन, जाय तू. काऊन पल्लवी, तू डब्बा नाही घेऊन चालली का? नाही आता डब्बा घेऊन नाही चालली, कॅन्टीनमध्ये खाऊन घेईन म्हटलं. अशी नको करत जाऊ, बाहेरचं जेवण नको जेवत जाऊ, चांगलं नसते बाहेरचं जेवण, घेऊन जाईन डब्बा देतो मी बांधून. नाही आता ऑफिसमध्ये आहे ना एका जणाचा बड्डे आहे, तर तो त्यांच्याकडून ट्रीट देणार आहे, तर आम्हाला जेवण आहे, म्हणून मी डब्बा घेऊन नाही चालली. बरं बाई, नाश्ता गिस्ता करतो म्हटलं पण. हो आता करून घेईन ना, कॅन्टीनमध्ये नाश्ता बी भेटते, नाश्ता करून घेईन. आता अं, पिऊ शाळेतून आल्याबरोबर तिचं होमवर्क घेसा ना? हो हो घेईन मी तिचं होमवर्क घेईन. आता पिऊच्या व्हॅनवाल्याला आहे ना पैसे द्यायचे आहे, मी ना कपाटात ठेवलेले आहे, तुम्ही व्हॅनवाल्याला पैसे देऊन देसान. बरं बाई देऊन देईन, जाय आता आरामात जाय. हो आत्या. ऐ माय बाई वा, मस्त सांगते हो तू सून तुला काम. आता आता करू करू मस्तच काम सांगते लगे. पिऊ शाळेतून येईन तर पिऊचं होमवर्क घेसान, व्हॅनवाल्याला पैसे देसान, किती काम सांगते माय बी तुला ती सून. हे का काम आहे का माय कोणते? ते जॉबला जाते म्हणून सांगते, नाही तर तिनं काय सांगितलं असतं. बाई तू काही म्हण, तुला खराब वाटेन माय बोलणं, पण तू ना तुझ्या सुनीले लय डोक्यावर चढवलं. एक दिवस तुलेच तू लय भारी पडेन बरं. काय ना माय गेली तर एक बार असंही नाही म्हटलं आता बसा चहा प्या का काही का काही, अहं तुला काम सांगितलं बाई तिनं आणि कुणू कुणू निघून गेली लगे. नाही व तिला उशीर उरला होता, तिची बस चालली जाईल ना, मग बस भेटीन नाही तिला लवकर, मग ऑफिसमध्ये जायला उशीर होईल म्हणून ती लवकर चालली गेली. हो बाई तू लय त्या सुनीची गाई घेतो माय बाई, लय सुनीच्या ऐकून बोलतं. मग कोणाची ऐकून बोलावं माय, सुनीच्या ऐकून नाही बोलावतं. आता जोपर्यंत आपल्या हातापायात दम आहे तोपर्यंत आपल्या ज्या काम होते तर काम करतो, आणि मग नाही झालं तर मग तिलाच करणार आहे सर. सुनच येईन आखरी मा कामात, कोणी दुसरं. आता मी करीन तर समोर चालून ते करीन माय. नाही नाही हो बाई, आपलं काम आहे का कामं करणं घरातले? आता वय राहिलं का आपलं घरातले कामं करायचं? सुनीचं कामच आहे, कर्तव्य आहे तिचं आपली सेवा करणं. हो पण ते घरात नाही राहत ना, ते जॉब करते ना. सुनील काय जॉब करू देता माय बाई? कायची कमी आहे तुमच्या घरी? सुनील जॉब करू देता लगे? नाही आता ते शिकेल सवरेल आहे तर तिचं शिक्षण का वाया जाऊ देईन का ते? करते जॉब तर म्हटलं कर बाई. मला या बाईचं तर काही समजतच नाही बा.
तू समजूही नको, तू चुपचाप ना चहा पे फक्त. पाय हो पंचफुला, मी काही बोलली का? काही बोलली मी बाईले? बाईले थोडंसं काही बोललं ना सुनीच्याबद्दल तर लय लागते बाप्पा. बाईले तर जेवढं बहिणीचं नाही लागेल ना तेवढं सुनीचं लागते बाप्पा. हो बाई, मलाही थोडंसं गलत वाटते तुमचं, एवढं तुम्ही ना सुनील डोक्यावर नाही घ्यायला पाहिजे बाप्पा. सुनीले जॉब आणि गिफ्ट काय करू द्या लागते बाप्पा? नाही हो, नाही सून म्हणे आता जॉब करतो तर म्हटलं कर बाप्पा जॉब. बाई आता तुमचंही वय झालं ना, किती कामं करसान घरचे. सुनील म्हणा जॉब सोड म्हणा, घरातले कामं धंदे करत आहे म्हणा, सेवा कर म्हणा माई. आहे ना वा, सध्या आहे ना आपल्या हातापायामध्ये दम, तर कर तुम्ही कशी वजे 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 थोडेसे कामं करतो. काय जास्त कामं करायला लागतात ते स्वयंपाक करून जाते, झाडू पोछा करून जाते, कपडे धुवून जाते, तिचे कामं तर सरेच करते ते, फक्त मला पिवले वागवा लागते. आणि राहिले सुनील थोडे कामं करून घेतो. आता तुम्ही ना पाहिलं ना, सरेच तर कामं करून गेली माई सून घरचे, मा भरोशा काही सोडून नाही गेली. हो तरी पण काय काय सुनील जॉब आणि गिफ्ट करू द्या लागते. पंचफुला काही समजीन नाही बाईले, काही नाही समजेन, मी लय समजून सांगितलं काही समजत नाही, समजून सांगणं सर व्यर्थ आहे. हे घ्या चहा.
बापा सुप्रिया, काय झालं आज? आज तर मनाच्या पहिले चहा आला.
नाही हो, असाच आणला चहा, प्या ना, मस्त चहा बनवला.
हो, चहा तर तू एक नंबर बनवतो.
घ्या मग प्या.
हो दे दे.
मी काय म्हणून राहिली, आज लय थकल्या थकल्यासारखे दिसू राहिले तुम्ही.
नाही तर थकलो तर नाही.
नाही मला असं वाटलं. मग तुम्ही चहा प्या आणि मग मी तुमचं डोकं गिकं दाबून देतो, हातपाय दाबून देतो. हां
आज काय झालं सुप्रियाले? अं, काहून अशी म्हणून राहिली आहे? लय थकलेली दिसत आहे म्हणते, डोकं दाबून देतो, हातपाय दाबून देतो म्हणते. हम्म, इले काही ना काही घेऊन पाहिजे म्हणून ही अशी म्हणून राहिली मला. काय पाहिजे सुप्रिया तुले? काही पाहिजे का घेऊन?
नाही हो, काही घेऊन नाही पाहिजे.
अं, मग काय झालं, काहून मस्का लावून राहिली एवढा?
नाही हो बाप्पा, मी काय मस्का लावून राहील तुम्हाला?
म्हणून राहील डोकं दाबून देतो, हातपाय दाबून देतो, जेव्हा तुला काही लागते तेव्हाच तू अशी म्हणतं. सांग ना काय पाहिजे तर.
नाही काही पाहिजे नाही मला. असं मी तुम्हाला एक गोष्ट म्हणणार होती.
म्हण ना, काय म्हणत आहे?
मी म्हणून राहिली की मोसम किती चांगला झाला ना बरं बाहेर.
हो, बाहेर मोसम तर चांगला आहे. तुला काय बोलायचं आहे, काय म्हणायचं आहे, सीधं सीधं म्हण ना. घुमून फिरून काऊन बोल राहिली?
अहो मी म्हणू राहिली होती आता आता बी नाही आहे घरी आणि आता मला घरातनी बोरी लागत आहे आणि मोसम बी चांगला झालेला आहे बाहेर, तर चला ना आपण चिखलदऱ्याला जाऊ ना घुमाले. सविताची मैत्रीण आहे ना, ते गेली होती तिच्या नवऱ्यासोबत चिखलदऱ्याला घुमाले, मस्त फोटो टाकले होते तिनं व्हॉट्सअपवर. आपण बी चिखलदऱ्याला जाऊ, मस्त फोटो काढू, व्हॉट्सअपवर टाकू, चला ना घुमाले.
तू आणि मी चालतं ना?
नाही नाही, मी, तुम्ही, कविता, दीपक भाऊजी, विनोद भाऊजी, सविता, आपली मोहिनी, प्रेम भाऊजी, एवढे सर्व जाऊ ना आपण, सरेच्या सरे जाऊ ना. काय घरी राहतील मग बाकीचे, आपण जा बाकीचे घरी राहतील, मजा येते का? एकटं एकटं झाली मजा येत नाही, आपण सरेच्या सरे जाऊ ना.
पण आईले माहीत झालं तर आई कल्ला करीन.
आत्याला कुठं माहीत पडते, आता इथं थोडी नाही, आता तर गावाला गेली, येणार आठ एक दिवसानं, तोपर्यंत तर आपण जाऊन बी येतो. कोण सांगेन आत्याला, येऊ ना चला ना.
हं, विचार करावा लागेल.
नाही नाही भाऊजी, विचार विचार नका करू, आम्हाला घेऊन चला बाप्पा.
अरे सविता, कविता, तुम्ही दोघी पण म्हणून राहिल्या का? हां, पहिलेच प्लॅनिंग झालेली आहे वाटतेच पुरी, काय म्हणायचं आहे काय नाही. हां
हो भाऊजी, पहिलेच प्लॅनिंग झालेली आमच्या तिघीची. आता तुम्हाला सांगितलं ना सुप्रिया ताई ना, आता तुम्ही समजून सांगा, विनोदजीला सांगा आणि दीपक भाऊजीला सांगा समजून, चला म्हणा चिखलदऱ्याला.
ते पा विनोदजी बी आले आणि दीपक भाऊजी बी आले. भाऊजी सांगा येईल समजावून, चला म्हणा चिखलदऱ्याले.
काय झालं बाप्पा सरेच्या सरे इथं काय झालं? काय झालं असे कोण पाहू राहिले सरेच्या सरे आम्हाला?
ते भाऊजी काय म्हणतात ते ऐका पहिले तुम्ही.
काय झालं दादा? काही नाही रे, अं, सुप्रिया, कविता, सविता हे सारे म्हणत आहे बा की चिखलदऱ्याला चला म्हणते आपण. नाही नाही मला सुट्टी नाही आहे.
पा भाऊजी मी मला वाटलंच होतं हे असे म्हणतील म्हणून.
सुट्टी नाही आहे तर काढ ना, दोन तीन दिवसात सुट्टी काढून घे ना. नाही दादा सुट्टी नाही भेटत ना. भेटते सुट्टी गिट्टी भेटते, काढून तर पाय. पण दादा आईले माहीत झालं तर आई किती बोलीन आपल्याला. पाहू आई आल्यावर पाहू आई काय म्हणते काय नाही तर अं, ताईच्या ताई पाहून घेऊ. अं, दादा आपली गाडी सर्व्हिसिंगला टाका लागेल मगच नाही लागेल. हो दादा लय दिवस झाले सर्व्हिसिंगला नाही टाकली गाडी. आजच टाकून द्या गाडी सर्व्हिसिंगले, उद्या मग चालू जाऊ आपण. बरं ठीक आहे. सुप्रिया, कविता, सविता करा पॅकिंग, चला चिखलदरा.
<laughs> Thank you दादा.
सुप्रिया डोकं दाबून देशील मायवाला?
काय डोकं दाबून देऊ? मला पॅकिंग करायची आहे आता. आता मी पॅकिंग करीन, शॉपिंग करीन, हं, डोकं दाबीन मग कधी.
बापा आताच तर म्हणत होती की हातपाय दाबून देतो म्हणे, डोकं दाबून देतो, लय थकलेले दिसू राहिले म्हणे.
हो आता आता मला पॅकिंग करायला लागते. आता माझ्यासंग बोलू नका, आता लय आम्हाला काम आहे. सुप्रिया, कविता चला आपण थोडंसं काही आणू आपल्यासाठी सामान, चला मार्केटात नाही. हो ताई चला.
बापा आमचं जेवणा खावण्याचं कसं?
आहे ना सकाळचं बनवलेलं गरम करून तुम्हाला देऊन देऊ ना, पहिले आम्ही येतो. चला ताई बाजारात. हो हो चला चला.
दादा आता आपलं जेवणाचं कसं? खा आता सकाळचं गरम करून काय करू शकतो ते आता गेलं आता बाजारात शॉपिंग करायला. घ्या अरे बाप्पा. मी काय म्हणून दीपक, सर्व्हिसिंगला घेऊन जा गाडी, कमी घेऊन जाऊ. दादा मी घेऊन जातो सर्व्हिसिंगला गाडी. अरे वहिनी तुम्ही तुम्ही गेला नाही का?
नाही नाही अशी झाली मी. अ, मी काय म्हणतो, मला ए टी एम कार्ड द्यावं तुमचं.
एटीएम कार्ड काय पाहिजे? एटीएम कार्ड
आणि शॉपिंग फुकट होते का? शॉपिंगसाठी पैसे नाही पाहिजे का? द्या लवकर.
एटीएम कार्ड आता तर नाही आहे माझ्याजवळ, अंदर आहे आपल्या कपाटात नाही ठेवले. थांब दे तुम्ही.
नाही नाही राहू द्या राहू द्या, मीच घेतो, तुम्ही चहा प्या.
बरं घेशील पण पैसे जास्त नको खर्च करशील.
करतो मी बरोबर खर्च करतो, आमच्या तिघीला शॉपिंग करायची आहे, बरोबर करतो पैसे खर्च, तुम्ही टेन्शन नका घेऊ.